पाकव्याप्त काश्मीर जम्मू काश्मीरचा अविभाज्य घटक असून या भागाशिवाय काश्मीर अपूर्ण आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. जम्मू काश्मीरच्या अखनूर इथं नवव्या सशस्त्र सेवानिवृत्त सैनिक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पाकव्याप्त काश्मीर भारताचा मुकुटमणी आहे, मात्र दुर्दैवानं पाकिस्तान या भूमीचा उपयोग दहशतवादी कारवायांसाठी करत आहे, असा आरोप त्यांनी केला. तिथल्या जनतेला चांगलं आयुष्य जगण्याचा हक्क आहे, मात्र त्यांना त्यापासून वंचित ठेवलं जात आहे, असंही राजनाथ सिंग म्हणाले. भारत सरकारला या सर्व कारवायांची कल्पना आहे, असं सांगत पीओकेच्या भूमीवर तयार केलेले दहशतवादी तळ पाकिस्तानला नष्ट करावेच लागतील, असं संरक्षण मंत्री म्हणाले.
जम्मू कश्मीर बिना पीओके के अधूरा है, भारत के माथे का मुकुटमणि है. वैसे भी पीओके पाकिस्तान के लिए एक फॉरेन टेरिटरी से अधिक कुछ नहीं है. पीओके की जमीन का इस्तेमाल आतंकवाद का खतरनाक कारोबार चलाने में किया जा रहा है. यह बात आज मैं खुलकर कहना चाहता हूं. वहां आज भी आतंकवादियों के लिए ट्रेनिंग कैंप चलाए जा रहे हैं. पाकिस्तान को इनको खत्म करना ही होगा.
प्रत्येक युद्धात आणि दहशतवादी हल्ल्यांपासूनही देशाचं संरक्षण करण्यात भारताच्या सैनिकांनी दिलेलं बलिदान अमूल्य आहे, अशा शब्दात संरक्षण मंत्र्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. पाकिस्तानशी झालेल्या प्रत्येक युद्धात विजय मिळवलेल्या सैनिकांचं त्यांनी अभिनंदन केलं. आपल्या सेवाकाळात सैनिकांनी केलेलं देशकार्य आपण कधीही